टेंडरसाठी पण मारामारी झालेली पाहिली आहे लोकांनी.
मी पुणे महापालिकेत रिव्हॉल्वर काढलेलं बघितलेले पुणे महापालिकेत टेंडरसाठी. हे एक ओपन सिक्रेट आहे की ज्याची सत्ता त्यालाच अनुकूल किंवा तशाच पद्धतीची प्रभाग रचना असेल.
तर यंदाच्या निवडणुकीत ही महानगरपालिकेची निवडणूक कोणत्या प्रश्नांवरती निवडणूक लढली जाईल?
काही वर्षात पुण्याची फार वेगळ्या पद्धतीने वाट लागलेली, म्हणजे मध्यंतरी अजित पवारांचं एक वक्तव्य फार फेमस झालं किंवा त्याची चर्चा झाली की आपल्या हिंजवडीचं वाटोळं झालं.
धंगेकर काय याच्यामध्ये काही वेगळा बदल करू शकतील असं तुम्हाला वाटतंय?
धंगेकरांना काही स्कोप नाही, धंगेकरांना काय जो त्यांची भूमिका निभावावं लागेल. ज्या भाजपचे पुणे महापालिकेत कधीही 26-27च्या वर नगरसेवक गेले नव्हते, ते थेट 100च्या जवळपास म्हणजे 98 नगरसेवक निवडून आले होते. प्रभाग रचना भले प्रशासन करत असले तरी ते सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपचीच त्याच्यावर छाप असणार आहे.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरच होतील अशा पद्धतीची घोषणा झाली आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या पातळीवर प्रभाग रचनेची नव्याने रचना जी आहे ती केली जाते आणि याचा एक प्रारूप आराखडा जो आहे तो राज्य शासनाला काल पाठवण्यात आलेला आहे. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती नवीन प्रभाग रचना कशा पद्धतीने असेल आणि या नवीन होणाऱ्या प्रभाग रचनेमध्ये कोणत्या राजकीय पक्षाला कशा पद्धतीचा फायदा होऊ शकतो किंवा कोणत्या राजकीय पक्षाला कशा पद्धतीचा तोटा होऊ शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पुण्यातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्या मतानुसार या प्रभाग रचनेमध्ये नेमके काय बदल होणार आहेत आणि कशा पद्धतीने सगळी प्रभाग रचना असणार आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत पुढारीचे वरिष्ठ पत्रकार पांडुरंग सांडभोर सर आहेत. सर, काय सांगाल, सध्या आराखडा जो आहे तो राज्य शासनाला पाठवण्यात आलेला आहे, मात्र या आराखड्याचा फायदा कोणत्या राजकीय पक्षाला होईल असं बोललं जातं?
विश्वजित, आपण गेल्या काही वर्षातली किंवा गेल्या काही निवडणुका बघितलं तर एक लक्षात येईल, जेव्हाही आत्ता जरी काल सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की प्रभाग रचना करण्याचे अधिकार राज्य शासनाचे, पण यापूर्वीसुद्धा जेव्हा राज्य निवडणूक आयोगाकडे किंवा निवडणूक आयोगाकडे हे जे अधिकार होते तेव्हासुद्धा प्रभाग रचना असेल, वॉर्डची रचना असेल, त्याच्यात राजकीय हस्तक्षेप होत होते. आता तर थेट राज्य शासनाला अधिकार दिलेत, राज्य शासन महापालिका आयुक्तांनाही प्रभाग रचना करण्यास सांगते आणि ही सगळी प्रक्रिया गोपनीय असते. पण गेल्या काही वर्षातला अनुभव बघता ज्या राज्यात सत्ताधारी पक्ष असतो त्याचंच प्रामुख्याने त्या प्रभाग रचनेवर वर्चस्व असतं. म्हणजे हे एक ओपन सिक्रेट आहे की ज्याची सत्ता त्यालाच अनुकूल किंवा तशाच पद्धतीची प्रभाग रचना असेल. आता आपण जर राज्यात बघितलं तर राज्यात भाजप, केंद्रात भाजप महायुतीचे सरकार आहे, तर निश्चितपणे आत्ताची जी काही रचना झाली आहे 2025ची, तर त्याच्यात हीच चर्चा आहे की सत्ताधारी भाजपनेच ही रचना केली आहे किंबहुना त्यांना अनुकूल असलेलीच रचना असल्याची ही चर्चा आहे. आणि मला वाटतं थोडंसं मी त्याच्यात पुढे जाऊ सांगेल, 2017ला जेव्हा राज्यात भाजपची सत्ता होती तेव्हासुद्धा पुणे महापालिकेची प्रभाग रचना झाली होती आणि ती पूर्णपणे जेव्हा जाहीर होती ती पूर्णपणे भाजपलाच अनुकूल असल्याचं दिसलं होतं. त्याचा परिणाम असला दिसून आला होता की ज्या भाजपचे पुणे महापालिकेत कधीही 26-27च्या वर नगरसेवक गेले नव्हते, ते थेट 100च्या जवळपास म्हणजे 98 नगरसेवक निवडून आले होते. तर आपल्यातून याच्यातून हेच ओपन सिक्रेट हेच आहे की प्रभाग रचना भले प्रशासन करत असले तरी ते सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपचीच त्याच्यावर छाप असणार आहे.
नक्कीच राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, मात्र महापालिका स्तरावर किंवा जिल्हा म्हणजे एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जे आता शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवारांचा गट असेल यांना कशा पद्धतीने हे अनुकूल असणार आहे किंवा त्यांची काही याच्यामध्ये गैरसोय होणार आहे का?
निश्चितपणे राज्यात भाजपबरोबर महायुतीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर अपेक्षा अशी व्यक्त केली जाते होती किंवा असं एक चर्चा होती की त्यांनाही काही प्रमाणात प्रभाग रचनेत फायदा होईल. तीनही पक्षांचे दावे असे केले जात आहेत की महायुती म्हणून आम्ही एकत्र लढणार आहे, तर या तिघांच्या संगनमताने विचाराने ही प्रभाग रचना होईल. पण आत्ता हे दोन्ही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांकडून या पद्धतीच्या तक्रारी थेट त्यांच्या नेत्यांकडे करण्यात आलेल्या आहे. माध्यमांमध्ये त्यांचे पदाधिकारी बोलत आहेत की आम्हाला कुठेही प्रभाग रचना करताना विश्वासात घेतलेलं नाही. खुद्द या दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी किंबहुना त्यांच्या पक्षप्रमुखांनी सुद्धा याच्यात लक्ष घालण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनाही जुमानण्यात आलेलं नाही किंवा त्यांची बाजू ऐकून घेऊन किंवा त्यांनाही काही स्थान दिल्यानं आले नाही अशी पद्धतीची चर्चा आहे. त्यामुळं मला वाटत नाही की महायुतीतले घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल यांना कुठेही प्रभाग रचनेत सोयीची अनुकूल रचना झाली असेल अशा पद्धतीची चित्र नाही आहे आणि किंबहुना तशी चर्चाही नाही आहे.
सर, या सगळ्यांमध्ये आपण जर पाहिलं तर मध्यवर्ती भागामध्ये भाजप, उपनगरांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असं असताना शिवसेना, आता तर शिवसेनेमध्ये दोन वेगवेगळे गट आहेत, त्यामुळे शिवसेनेचं मध्यवर्ती असणारं किंवा उपनगरांमध्ये असणारं स्थान नेमकं काय आहे? शिवसेना आता कुठे तुम्हाला दिसते?
मी एक गोष्ट क्लिअर सांगू इच्छितो की एक काळ होता की भाजप हा फक्त पुण्याच्या मध्यवर्ती पेठांमध्ये किंवा मध्यवस्थित असलेला पक्ष होता. आता मात्र ही परिस्थिती नाही. 2017ची जर आपण महापालिकेच्या जर नगरसेवकांची परिस्थिती बघितलं तर ज्या ज्या प्रमाणात मध्यवस्थित भाजपचे नगरसेवक निवडून आले होते त्याच प्रमाणात उपनगरात सुद्धा भाजपचे नगरसेवक निवडून आले होते. मी एक उदाहरण सांगतो की वडगाव शहरी मतदारसंघ की जिथं एकेकाळी राष्ट्रवादीचा वर्चस्व होतं किंबहुना 2014चा अपवाद वगळता विधानसभेचा भाजप आमदारांचा तिथे कायम राष्ट्रवादीचेच आमदार निवडून आलेले आहेत. असं असताना सुद्धा 2017च्या महापालिका निवडणुकीत तिथं भाजपचे तब्बल 16 नगरसेवक निवडून आले होते आणि राष्ट्रवादीच्या अवघे 5 नगरसेवक निवडून आले होते. तुम्ही खडकवासला मतदारसंघात गेलं तर हीच परिस्थिती आहे, तिथे भाजपचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आले होते. हडपसरला फक्त राष्ट्रवादीचे काही प्रमाणात म्हणजे काही संख्येने जास्त होते, पण उर्वरित सर्व मतदारसंघात शिवाजीनगर आपण उपनगरात मोडत नाही, पण शिवाजीनगरमध्ये एकही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगरसेवक निवडून आला नव्हता किंवा शिवसेनेचा आला नव्हता. आता तुम्ही मूळ प्रश्न होता की आपला शिवसेनेचा, शिवसेनेची आता मला वाटतं सगळ्यात बिकट अवस्था पुणे शहरात आहे. म्हणजे 2000च्या महापालिका निवडणुकीत, 2017च्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे 10 नगरसेवक निवडून आले होते. 10पैकी ज्यावेळेस शिवसेनेत फूट पडली त्याच्यातले भाजपमध्ये 5 नगरसेवक गेले, 50% नगरसेवक थेट भाजपमध्ये गेले. उर्वरित 2 नगरसेवक शिंदेबरोबर आहेत आणि 3 नगरसेवक ठाकरेंच्या सेनेत आहे. अशा परिस्थितीत आता जर राज्यात महायुती असली आणि जरी इथं स्थानिक पातळीवर जरी त्यांची युती झाली नाही तर शिवसेनेला मला वाटतं खूप संघर्ष करावा लागणार आहे की त्यांची पूर्वी एवढ्या म्हणजे 10 नगर,
त्यांनी खरंच आता खरं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तरी धंगेकरांना सोबत घेतलं एक चेहरा म्हणून मध्यवर्ती भागांमध्ये. धंगेकर काय याच्यामध्ये काही वेगळा बदल करू शकतील असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटतं धंगेकरांचा चष्मा हे बघितला आपण करिश्मा, तो त्यांच्या विधानसभा निवडणुकीत दिसून आला. लोकसभेला त्यांचा करिश्मा उतरला आणि तो एक काँग्रेसमध्ये होते, त्यांचा एक काळ होता. इथं तशी संधी नाही महायुतीत. महायुतीत भाजप हा मोठा भाऊ आहे, महासत्ता आहे, त्यामुळं भाजप आणि धंगेकरांचे एकंदरीत संबंध बघता धंगेकरांना काही स्कोप नाही. धंगेकरांना काय जो त्यांची भूमिका निभावावं लागेल ते कसब्यात निभावावं लागेल, पण उर्वरित शहरात काय धंगेकरांचा फार मोठा वर्चस्व आहे अशी परिस्थिती नाही, फॅक्ट आहे. म्हणजे धंगेकर एक राज्यभर गाजलेलं किंबहुना त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर देशभर गाजलेलं व्यक्तिमत्व होतं, पण इथले मतांची गणितं वेगळे असणार आहे. धंगेकरांचा त्यांच्या प्रभागात काही प्रमाणात फायदा होईल, काही प्रमाणात थोडंसं उपनगरात त्यांचं सरकार आहे, पण अगदी उमेदवार निवडून आणतील धंगेकर अशी त्यांची कुठेही ताकद नाही.
यामध्ये आता महानगरपालिकेने प्रभाग रचना पाठवलेली आहे, मग ह्या अशी एक चर्चा आहे की तो जो नवीन गावं समाविष्ट झालेले आहे अशामध्ये नरे असेल, आंबेगाव असेल, यांच्या काही फोटोज व्हायरल झालेले आहेत की तशा पद्धतीच्या प्रभाग रचना असतील, तो फोटो नेमका कशा पद्धतीचा होता काय सांगू शकता?
मला वाटतं गेल्या आठवड्याभरात प्रभाग रचनेचा आराखडा अंतिम टप्प्यात आला असताना अशा पद्धतीच्या खूप चर्चा झाली आणि फोटोही व्हायरल झाले, पण त्याला कुठं ते अधिकृतता नाही आहे. एक याच्यातले काही जाणते कार्यकर्ते असतात आणि ते आपल्या भागाची रचना कशी होईल, तर तुम्ही नरे आंबेगाव आणि तिकडलं उपनगरातलं जे उदाहरण देतं की जी गावे महापालिकेत आत्ता 2 वर्षापूर्वी समाविष्ट झालेत, तर साहजिक आहे ती गावे ज्या भागाला महापालिकेशी निगडीत होती तो भाग त्यांनाच जोडला जाणार आहे. तशा पद्धतीचे आराखडे कार्यकर्ते बांधत असतात. पण याच्यात एक अजून एक वस्तुस्थिती आहे की ह्या प्रभाग रचनेची खूप चर्चा झाली की 3चा प्रभाग कुठं होणार आहे, मध्यवस्तीत 3चा प्रभाग होणार आहे, सालेजबारी मार्केट यार्ड तिथं 3चा प्रभाग होणार आहे. कारण मी जे सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की हे जे ओपन सिक्रेट होतं ते ओपनच होतं, ते सिक्रेट कधीच राहिलं नव्हतं. त्यामुळं प्रामुख्याने सत्ताधारी पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना ही हिंट असती की आपला प्रभाग कसा केला जाणार आहे किंवा आपला प्रभाग कसा केला आहे, आणि तीच चर्चा बाहेर झाली होती. पण मला वाटतं जे नकाशे आहेत त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती नाही, कारण नकाशे थेट बाहेर होत नसतात, तेवढी गोपनीयता प्रशासन पाळतं. जी काही प्रभागांची चर्चा झाली त्याच्यात काही प्रमाणात तथ्य असू शकतं.
नक्कीच. सर, एक शेवटचा फक्त प्रश्न घेतो. गेल्या अनेक वर्षांपासून, 20-25 वर्षांपासून आपण अनेक निवडणुका महापालिकेच्या पाहिलेल्या आहेत, अनेक आपण दर निवडणुकीला येणारे प्रश्न देखील पाहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय यंदाच्या निवडणुकीत ही महानगरपालिकेची निवडणूक कोणत्या प्रश्नांवरती निवडणूक लढली जाईल?
मला वाटतं देश पातळीवरचे प्रश्न वेगळे आहेत, महाराष्ट्राचे प्रश्न वेगळे आहेत, पुण्याचे प्रश्न आहेत. खरं तर आता आपले नागरिक जर सुज्ञ असेल तर ही निवडणूक पुण्याच्या प्रश्नांवरच झालं पाहिजे, कारण गेल्या काही वर्षात पुण्याची फार वेगळ्या पद्धतीने वाट लागलेली आहे. म्हणजे मध्यंतरी अजित पवारांचं एक वक्तव्य फार फेमस झालं किंवा त्याची चर्चा झाली की आपल्या हिंजवडीचं वाटोळं झालं, त्याच पद्धतीने आपल्या पुण्याचंही वाटोळं झालं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण प्रचंड ट्रॅफिक आहेत, अनेक प्रश्न या शहरात आहे आणि लोकांना ज्यावेळेस स्थानिक पातळीवर ज्यावर निवडणुका होतात त्यामुळे माझ्या भागातले प्रश्न असतात, प्रामुख्याने प्रशासक राजवटीत त्या त्या भागातले प्रश्न, छोटे छोटे प्रश्न असतील ते प्रचंड वाढले आहेत, ते होणारच आहेत. त्या प्रश्नावरच खरं तर ही निवडणूक होणं अपेक्षित आहे. पण त्याच्यापेक्षा मला वाटतं आता काही मुद्दे फार इतरही वाढलेले आहेत. हिंदुत्वाचा मुद्दा आलेला आहे. आपण प्रामुख्याने लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत थेट ध्रुवीकरण जे काय होतं ते पण झालेलं होते. मला वाटतं ते <clears throat> स्थानिक पातळीवर पण ते लोन पोहोचलेलं आहे. आता ज्या काही घडामोडी घडत आहेत सातत्याने, यवतची घटना घडली, ह्या घटने याचंही लोन होणार आहे. पुणेश्वरचा मुद्दा पुन्हा एकदा उफाळून येतोय, हेही मुद्दे महापालिका निवडणुकीतही येतील, याच्याबद्दल म्हणजे साशंकता व्यक्त करण्याची गरज नाही.
पण लोकांच्या नागरी समस्येवरती ही निवडणूक कधी जाणार नाही?
मला वाटतं गेली पाहिजे. आता शेवटी लोक किती सुज्ञ हे त्या निवडणुकीतच कळेल, कारण शेवटी ही तुमच्या शहरातल्या तुमच्या भागातले प्रश्न कोण सोडवू शकतं, कोण कर्तबगार आहे, तो किती लोकांना अप्रोच होतो. आता काही लोक निवडणुकीपुरते येतात, काहीतरी वाटप करतील, ते लोकांना मतदारांना बोलवतील, पण जर नागरिक सुज्ञ असेल तर ही प्रश्न निवडणूक निश्चितपणे नागरिक प्रश्नावर झाली पाहिजे. आता शेवटी याचं उत्तर मला वाटतं मतदाराच्या निकालातच कळेल.
नक्कीच सर, 3 वर्ष प्रशासक राज होतं आणि आपण या प्रशासकमध्ये लोकप्रतिनिधी नव्हते, अनेकदा त्यांनी चकरा देखील या ठिकाणी मारलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला नेमकं या 3 वर्षात काय जाणवलं की लोकप्रतिनिधी असणं किती गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
निश्चितपणे शेवटी आपले जी काही राज्य घटना आहे त्याच्यात हीच जे स्ट्रक्चर मांडलं आहे त्याला किती महत्त्व आहे आपल्याला माहिती आहे. शेवटी लोकप्रतिनिधी असेल तर तिथल्या स्थानिक लोकांना त्यांच्याकडे जाऊन थेट प्रश्न मांडता येतो किंवा तो ते आपल्या भागात मतांचं गणित सांगताना आपल्या भागातल्या नागरिकांना मतदारांना न्याय देण्यासाठी तो सातत्याने ग्राउंडवर असतो. ठीक आहे, आपण त्यांच्यावर टीका करतो, नगरसेवक भ्रष्टाचारी असतात, आमदार भ्रष्टाचारी असतात, पण शेवटी त्यांना न्याय देण्याचं थेट बांधिलकी मतदारांशी त्याची असती. प्रशासनाला थेट बांधिलकी नसती, प्रशासनाला त्या नागरिकांना म्हणजे पुढे जायची, कारण त्यांच्याकडून काय मतांची अपेक्षा नसते. त्यामुळं ह्या जे लोकप्रतिनिधी असतात त्यांना अपेक्षा असते, त्यामुळं त्या अगदी मायक्रो लेवलवरचे जे प्रश्न असतील तर ते नगरसेवकच लक्ष घालतात, तेच सोडवतात. त्यामुळं प्रशासक राजवट ही कधीच योग्य नाही आहे सुदृढ लोकशाहीसाठी, नागरिकांसाठी. त्यामुळं लवकरात लवकर निवडणूक होणं हेच महत्त्वाचं आहे.
4चा प्रभाग असणार आहे, यामध्ये 4 नगरसेवक असतील एका प्रभागामध्ये, बरोबर? म्हणजे यामध्ये स्थानिक नागरिकांनी आपले प्रश्न घेऊन कोणत्या नगरसेवकाकडे जायचं, माझा नगरसेवक कोणता, असं जर स्थानिकांना प्रश्न पडला तर त्यांनी कसं उत्तर शोधायचं त्याचं?
मला वाटतं हा प्रश्न याचं उत्तर खरं तर 2017च्या निवडणुकीत किंवा गेल्या 5 वर्षातच मतदारांना मिळालेलं असतं. 4 नगरसेवक असतात तर अनेक वेळा त्या त्या भागातल्या भौगोलिक परिस्थितीवर ठरतं. मला जवळचा नगरसेवक कोण आहे, माझ्या वस्तीतला कोण आहे, माझ्या सोसायटीतला जवळचा कोण आहे, याच्यावर तिथले नागरिक ठरतात. पण अनेक वेळा असंही होतं की 4पैकी 2च कार्यक्षम असतात, 2 डायरेक्ट गायब होतात, 2च ग्राउंडवर असतात. शेवटी लोकांना जो प्रतिसाद देतो, जो लोकांमध्ये मिसळतो, तोच लोकांशी निगडीत होतो आणि लोक त्याच्याकच कामानिमित्त जातात. हा आतापर्यंतचा अनुभवच आहे.
टेंडरसाठी पण मारामारी झालेली पाहिली आहे लोकांनी.
मी पुणे महापालिकेत रिव्हॉल्वर काढलेलं बघितलेलं आहे पुणे महापालिकेत टेंडरसाठी. अनेकांचं इंटेन्शन ते असतं, पण सगळेच त्याच इंटेन्शननी येतात असं म्हणता येणार नाही. चांगली काम करणारे खूप लोकप्रतिनिधी आपण या शहरात बघितलेत, महापालिकेत बघितलेत की ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि त्यांच्यामुळे आपल्या शहराला एक चांगली उंची पण मिळालेली आहे. सगळ्या प्रकारचे लोक असतात, तसंच ते नगरसेवकांमध्ये पण ती प्रवृत्ती आहेच.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.